एक सकाळीच मला इथली बातमी कळाली, त्या नीलाबाई देशमुख मॅडम ज्या होत्या, ताई मावशी, त्या वारल्या. त्यांचीच मला आता पाठक ताईंनी जी हिस्ट्री सांगितली ती इतकी करुणादायक आहे की ज्या माऊलीला तीन मुलं दोन मुली पुण्यासारख्या ठिकाणी चांगले सर्व्हिसला, ती माता एक निराधार माता म्हणून स्वर्गवासी व्हावं याच्यापेक्षा दुःखद आणि आपल्या समाजासाठी माणूस जातीसाठी ही सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्या काय कामाची इतके मुलं असून ज्या माऊलीला तिची सगळी संपत्ती जाऊन तिला आज काय म्हणतो आपण निराधार सारखा अंत अंत झाला त्या माऊलीचा. बिचारा तिच्या जवळ आज कोणी यायला तयार नाही, मुलगा मुलगी. अशी वेळ कोणावर येऊ नये, त्यासाठी ते पुण्य वाटून घ्यायचं काम जे केलेलं आहे ते आमचे आयरे सर, आयरे मॅडम आमच्या भगिनी आणि पाठक मॅडम त्यांच्या खांद्याला खांदा लावून, कारण ह्या लोकांचं नाव नाही घेतलं ना तर ह्या कार्यक्रमाला काय अर्थ राहत नाही. आपण म्हणतो ना, जे काही रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, ती अशी टीम आमची हे. म्हणून या लोकांचा मला इतका आदर वाटतो ना की माणूस पैशाने कधी मोठा होत नाही हो, माणूस आपल्या कर्तृत्वाने मोठा होत असतो. आणि जो गरिबांसाठी झटतो, अडीअडचणीला वृद्ध माता पित्यांना जे मदत करतो, ज्यांचे मुलं सांभाळू शकत नाही ज्यांना ते सांभाळतं, अशा लोकांना देव परमेश्वर उदंड आयुष्य देवो. तर ह्या माऊलींच्या संरक्षणासाठी कोणी एवढा वेळ काढायला तयार नाही, ज्यांची सेवा करायला कोणी तयार नाही. आज एक छोटस उदाहरण सांगतो आज की आमच्या सगळ्या मातांना आवडेल. एका पुण्या सत्य घटना आहे ही, घटना ही नाही, पुण्यातल्या एका वृद्धाश्रमामध्ये एक अशा नीलाबाई देशमुख सारख्या माऊली अंत पावल्या. त्या वारल्यानंतर त्यांचा एकुलता एक मुलगा खूप मोठा ऑफिसर होता. तो फक्त आईला महिन्याला दोन चार हजार रुपये पाच हजार रुपये पाठवून द्यायचा आणि आईला कधी भेटायला पण येत नव्हता. त्यावेळेला जसं आता आयरे सर म्हणतात की त्यांच्या आईचा अंत झाला, त्यावेळेला त्या वृद्धाश्रमाच्या सगळ्या कर्म की तुमच्या आईचा अंत झालाय तर तुम्ही तुमच्या आईचं जे काही सामान आहे ते घेऊन जायला या. बघा एक शोकांतिका बघा, त्या मुलाने जेव्हा आपल्या आईला वृद्धाश्रमामध्ये ठेवलं, तो मोठा अधिकारी होता आणि ती आई ज्या वेळेला वारली, ती आई आईचं सामान घेण्यासाठी तो वृद्धाश्रमामध्ये आला. सर हे एकदम रेकॉर्ड करण्यासारखी गोष्ट लक्षात घ्या. ते वृद्धाश्रममध्ये आला आणि ते त्या माऊलीची पेटी होती एक फक्त, आणि मला माहिती माऊलींच्या पेटीमध्ये काय असतं, एक डब्बा, काही साडी, रुमाल, कंगवा, खोबऱ्या तेलाचं बाटली, साबण, याच्यापेक्षा काय राहणार त्या माऊलींजवळ. सगळं काही सोनं त्यांचं त्यांचं घरीच राहिलेलं असतं.
तर तो मुलगा आला, तो वृद्धाश्रमामध्ये आला आणि त्यांना सांगितलं की तुमच्या आईची पेटी तुम्ही घेऊन जा. त्याच्या हाताने कुलूप तोडलं. सर त्यांनी बघितलं आणि ज्या वेळेला ते कुलूप तोडलं त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या आईला दिलेले जवळपास दीड ते दोन लाख रुपये जे पैसे दिलेले होते ते सगळे पैसे जसेच्या तसे त्या पेटीमध्ये होते. त्या माऊलीने एकही रुपयाला हात लावलेला नव्हता. मग त्या आश्रमाचे लोक म्हटले तुमच्या आईचे पैसे तुम्ही घेऊन जा. तो म्हटला नको, माझ्या आईला तुम्ही इतकं माझ्यापेक्षा चांगलं सांभाळलं, मी त्या आश्रमाला दान करतो. त्याच्यानंतर त्यांचा एक डबा होता, त्या पैशाच्या खाली एक चिठ्ठी लिहिलेली होती. त्यांची आई शिक्षिका होती बिचारी, ती इतकी सुशिक्षित होती, डीएड झालेली होती, पण काय म्हणतो ना, नवरा गेल्यानंतर एक माऊलीचा सगळा आधार चालला जातो, त्याप्रमाणे त्या माऊलीचा आधार गेलेला होता. तर एकुलता एक मुलगा होता. तर ती माऊलीने त्या मुलाला जी काय चिठ्ठी लिहून ठेवली त्या चिठ्ठीतला मजकूर अत्यंत वेदनादायक आणि हृदयदायक आहे. त्याच्यात लिहिलेलं असतं, प्रिय जयवंत बाळा, मी आज नाहीये, मी तुला माझ्या मनातल्या ज्या काही भावना आहेत त्या भावना मी तुला माझ्या ह्या पत्रामध्ये लिहून देतोय. माझी तक्रार नाही बाळा, तुझ्याकडे माझी तक्रार काहीच नाही. तू मला वृद्धाश्रमात ठेवलं, वेळोवेळीला पैसे देऊन गेले, याच्याने माझं आयुष्य धागलं नाही, तर माझा जीव सगळ्या नात नातवांमध्ये अडकलेला होता. मी फक्त अन्नाची उपाशी नव्हती, तर माझ्या नातवांच्या नाताच्या प्रेमासाठी भुकलेली होती की मला माझे नातू माझ्या अंगा खासावर खेळावे, मी त्यांच्याशी बाळगावं, त्यांचे दोन अश्रू माझे ढाळावे, एवढीच माझी इच्छा होती रे, माझं काहीच नव्हतं. त्या माऊलीने ज्या वेळेला ते पत्र पुढचे वाक्य सुरू केलं, ऐकू नका, सगळ्या माऊलींना रडू येतात, रडण्यासारखाच प्रसंग आहे. जेव्हा ते पुढचे सांगते, बाळ तू मला वृद्धाश्रमात का ठेवलं माहितीये का? की मी तुझ्या घरी ज्या वेळेला आली, तू मोठा ऑफिसर केलं, तू ऑफिसर झाल्यानंतर तुझ्या पत्नीला माझा जळलेला चेहरा, जळलेले केस, हात याची किळस यायला लागली. तिला माझ्याकडे पाहू वाटत नव्हतं की तुमच्या घरामध्ये राहण्याने आम्हाला तुमची किळस येते. पण बाळ, याच्या मागे एक मोठा इतिहास आहे, तुला माहिती आहे का? माझी ही अवस्था कशामुळे झाली? माझा एक डोळा फुटलेला, माझ्या डोक्याचे केस जळालेले, माझ्या हातापायाला मा-, सगळं आग लागलेली, मानेला जळालेलं, हे कशामुळे झालं माहितीये का? ज्या वेळेला माझं सतरा अठरा वर्षामध्ये लग्न झालं त्यावेळेला तुझे वडील अत्यंत दारू प्यायचे, आणि ज्या वेळेला तुझे वडील दारू पिऊन आत्महत्या केली त्यावेळेला तू माझ्या पोटामध्ये तीन महिन्याचा होता. मी वाटलं मला काही वेळेला की माझं जीवन संपून टाकावं, आत्महत्या करावी, कारण आता या जीवनाला काही अर्थ नाही. पण मी तुझ्या जीवनाचा विचार केला की माझ्यासोबत माझ्या पोटात जो अंकुर वाढतोय त्या अंकुराचा खून करायचा मला कोणी अधिकार दिला, त्याच्या जीव घेण्याचा अधिकार कोणी दिला? म्हणून बाळा, माझ्या सगळ्या भायांनी त्यांनी माझी जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला, मला अतोनात त्रास झाला.
शेवटी मी कसे तरी दोन एकर जमीन घेऊन आपलं एक सपऱ्यांचं घर, एक झोपडी बांधली शेतामध्ये. तुला मी कसं तरी साडीच्या पदराचा झोका करून तिथं बांधलेला होता. मी शेतात काम करत होती. बाळा, त्यावेळेला त्या सपऱ्याला अचानक मी चुलीवर दूध ठेवलेलं होतं, ते ओतून त्या सपऱ्याला आग लागली. आग लागली आणि तू त्या सपऱ्याच्या आतमध्ये झोक्यामध्ये झोपलेला होता. बाळा, सगळे लोक ओरडू लागले, सगळे पाणी फेकू लागले, पण माझा जीव मानला नाही की माझ्या जीवनाचा, माझ्या पोटचा गोळा माझा आतमध्ये अडकलेला, मी कसं बाहेर थांबू. म्हणून मी त्या आगीमध्ये, त्या झोपडीमध्ये मी उडी घेतली. आणि ज्या वेळेला झोपडीमध्ये उडी घेतली ना बाळा, त्यावेळेला झोपडीची एक काठी माझ्या डोक्यावर आली आणि त्या काठीचा एक खिळा माझ्या डोळ्यात घुसला आणि तो डोळ्याने माझा डोळा फुटला. मी कसं बसं करत तुला घेतलं. मला ज्यावेळेला दवाखान्यात शुद्ध आली त्यावेळेला मी पहिल्यांदा विचारलं की माझा जेवण कसं आहे. डॉक्टर मध्ये ते एकदम व्यवस्थित आहे, थोडं पायाला मामूली चटका बसला होता, पण त्याचा जीव व्यवस्थित आहे. मला हायसं वाटलं. मी देवाला म्हटलं तेव्हा की माझा जीव घे, पण माझ्या बाळाला वाचू दे, कारण बिना आईचं पोर वाढू शकणार नाही, त्याच्यासाठी माझ्या मुलाला वाढव, वाचव. मी त्या त्यासाठी तुला मी कसं तरी त्या दोन वर्ष वर्षाच्या बाळाला मी वाचवलं आणि दोन तुला मी चांगला इंजिनियर केलं. ती दोन एकर शेती विकली, तू छोटीशी कंपनी टाकली, त्या कंपनीचा तो मालक झाला. मला आनंद झाला. मला वाटलं माझ्या संसारात सुखाचे दिवस आले, खूप आनंदाचे दिवस आले. तुला एक मुलगा एक मुलगी नातू झाला, मला खूप आनंद झाला. पण एक दिवशी तुझे मोठमोठे मित्र घरी यायचे, ते आलेले होते, पण माझे संस्कार जुन्या काळातले मला बसू देत नव्हते, म्हणून मी त्यांना पाणी घेऊन गेली. त्यांना मी पाणी चहा द्यायला जात असताना सुनबाईला माझा खूप राग आला. ती मला म्हटली, तुम्ही असे पुढे पुढे करत नका जा, तुमचा चेहरा इतका किळसवाना आहे की आम्हाला घरात तुमची लाज वाटते. मग मीच म्हटलं, अरे बाबा जेवण एक काम कर, मला घरात नको राहू, तू मला एखादी वृद्धाश्रमामध्ये ठेवून दे. मी खूप रडली. तू लगेच ड्रायव्हरला म्हटला, गाडीची चाबी घे आणि आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून ये. मला सुनेबद्दल काही वाईट वाटलं नाही रे, ती परक्याची पोर होती. तू माझ्या पोटचा गोळा होता. मी जेव्हा ढरढर होतो, मला वाटलं होतं तू एक शब्दाने म्हणशील, आई जाऊ नको ग आई, मला तुझ्याशिवाय करमणार नाही. पण तुला माझी क्यू आली नाही ना, मला खूप वाईट वाटलं रे. ज्याच्यासाठी मी एवढ्या जीवनाचा सगळा आस लावून बसली, त्या मुलाला माझी क्यू येऊ नये, त्यांनी मला वृद्धाश्रममध्ये सोडायला घेऊन जावं. त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं रे जयवंत, बाकी काही वाईट वाटलं नाही, कारण सून ही परकीच होती, पण तुझ्याबद्दल मला अपेक्षा नव्हती. बाळा, ज्या दिवशी मी वृद्धाश्रमात गेली ना, रस्त्याने इतकं रडत होती की माझ्या साडीचा पदर पूर्ण पाण्याने ओला चिंब झाला होता. मला तुझ्या सुनेपेक्षा जास्त माझ्या नातवांचा मला आठवण यायची रे. नातवात माझा जीव खूप अटकायचा की मला माझ्या नातवा दिसणार नाही, भेटणार नाही. आणि सुनबाईंनी तर माझ्याकडे पूर्ण पाठच फिरवली होती.
त्या दिवशी त्याला इतकं वाईट वाटतं, खूप रडतो, खूप रडतो. तेव्हा त्याला लोक म्हणतात आता रडून काही फायदा नाही रे. ज्या दिवशी आई जिवंत असते ना त्यावेळेला तिचं काळजी नाही घेतली आणि आज तू डोळ्यातून असून काय फायदा. देख, म्हातारे आई वडील हे मोठ्या ट्यूबलाईट सारखे उजेड जरी देत नसले ना, ते देवाऱ्यातल्या निरंजनी सारखे घरामध्ये तेवत असता. त्यांचं अंधारामध्ये राहिलेलं तेवढं पावित्र्य असतं घरामध्ये, ते नुसते बसून जरी राहिले तरी. पण आजकालच्या तरुण पिढीला भौतिक सुखाच्या नादी लागल्यामुळे माझी बायको, माझा संसार, माझी गाडी, माझा बंगला, त्यांना आई वडिलांची अडचण वाटायला लागते, आडगळ वाटायला लागते. हे खूप वाईट आहे. अरे ज्या माऊलीने तुम्हाला नऊ महिने पोटात ठेवून एवढा त्रास होऊन तुमचे त्या हाल अपेष्टा करून तुम्हाला वाढवलं, त्या माऊलीला तुम्ही लग्न झाल्यानंतर दोन तीन वर्षामध्ये वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवता, याच्यासारखं वाईट कुठंच नाही. म्हणून सांगतो मी, आजकाल ह्या मुलांना काय वाटतं, पैसा आला म्हणजे सर्वस्व आलं. पण ज्या मुलांना आई वडिलांचे आशीर्वाद भेटत नाही ना, त्या मुलांना आयुष्यात कधीच चांगले दिवस येत नाही. आणि ज्या मी सांगतो ना, आई वडिलांचा आशीर्वाद देव सुद्धा टाळू शकत नाही. राजा दशरथाला श्रावण बाळाच्या वडिलांनी आशीर्वाद दिलेला होता की तू सुद्धा पुत्र वियोगाने तडपून मरशील. तर राजा दशरथाचा शाप देव सुद्धा टाळू शकले नाही, त्यांना सुद्धा ते भोगावा लागला. म्हणून माझ्या तरुण पिढीला सगळ्यांना, माता पित्याला मला सांगणं कळकळीचं, अरे तुम्ही सगळं काय करा, आई वडिलांचा वाईट आशीर्वाद घेऊ नका. होईल त्यांचं जितकं तुम्हाला सेवा करता येईल सेवा घ्या, आशीर्वाद घ्या, त्यांचा मायेचा हात तुमच्या डोक्यावर राहू द्या. ते दारात जरी असले ना, तुम्हाला लाख मोलाचा सपोर्ट असतो. पण आपण बघतो आज जे वृद्धाश्रमांची संख्या वाढायला लागली ना, याला चांगल्या घरातले मुलं, श्रीमंत घरातले मुलं मुली ह्या कारणीभूत आहेत. पण देवाने बघा एक दरवाजा बंद केला ना, तर माझी भगिनी Aire madam, Aire sir, Pathak madam अशा लोकांना लगेच तुमच्या जवळ आणून ठेवलेले आहे की ज्या लोकांना तुम्हाला घराची आठवण येऊ नये. आठवण तर सगळ्यांना येणारच, पण तुम्हाला जे का वृद्धाश्रमामध्ये आज मायेची चादर तुमच्या अंगावर टाकली जाते ना, ही लाख मोलाची. आई रडू नका, रडून काहीच होणार नाही. कोणाचं मायबाप, कोणाचं गणगोत कोणीच नसतं. हेच आपला संसार आहे. मी तुमचा मुलगा असं समजा, आयरे सर आम्ही तुमचा मुलगा हे समजा. कारण मी पांचा मावशी तुम्हाला माहिती, मला पण तुम्हाला भेटल्याशिवाय करमत नाही. मी आल्याला मला इतका आनंद झाला, तुम्ही सगळे मला भेटायला जेव्हा परत आले ना, अहो हेच असतं हो, गाईला पाहून वासरू ज्यावेळेला जवळ येतो ना, आंबारडा फोडते ना, याच्यासारखं प्रेमच नाही. तुम्ही किती पैसे कमवू द्या हो, काय नाही, शून्य त्या पैशाला अर्थ. तुम्हाला जर प्रेमाची माया नाही ना कोणी आईची, तर काहीच अर्थ नाही. त्यामुळे आता आपण नवीन वास्तूमध्ये जाणार आहे, चोवीस तास लाईट राहणार आहे. त्यामुळे आमच्या माऊलींच्या सोबत मी तर नेहमीच येत राहणार आहे. त्यामुळे आज गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्रीच्या दिवशी मी तुम्हाला आता बराच उशीर झालेला आहे, सगळ्या मातांची जेवण पण झाले, त्यांचा आज आरामाची वेळ मी टाळलेली आहे. तुम्ही झाडाखाली निवांत मस्त पडता.
खूप चांगले आहे. आणि रडू नका, रडून काहीच होणार नाही. आयुष्य आनंदाने जगा. जशा आज लीलाबाई देशमुख ना, आजचा दिवस शेवटचा दिवस समजा आणि जीवनाचा आनंद घ्या. जेवढं चांगला राहता येईल तेवढं चांगलं राहा. कोणाला शाप पण देऊ नका. देव सगळ्यांच्या कर्माचा हिशोब करणार आहे, तो कोणाला चुकणार नाहीये. त्यामुळे तुम्ही घाबरून जायचं नाही. त्यामुळे मला मा- सगळ्यांना तुम्हाला सांगताना एवढा आनंद होतो की तुम्हाला काही वेळोवेळीला काही गरज पडली, आम्ही तुमच्या सोबतच आहोत. आणि ह्या माझा वृद्ध मंदिर किंवा वृद्धाश्रम नसून हे माझ्या माता पित्यांचं घरच आहे, माझ्या मातांचं. त्यामुळे मला इथे येण्यामध्ये खूप आनंद वाटतो आणि तुमच्या सहवासात आल्यानंतर मी सुद्धा माझं सगळं दुःख विसरून जातो. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो. मी जास्त वेळ घेत घेतोय का?
नाही नाही.
हा, काय असतं, असंच एक पुण्याला एक घटना झाली. दोन्ही नवरा बायको खूप मोठे अधिकारी होते. मुलांना खूप शिकवलं, दोन्ही मुलांना मोठे I T engineer केले. दोन्ही मुलं अमेरिकेमध्ये गेले आणि अमेरिकेमध्ये गेल्यानंतर खूप मोठ्या पोस्टला गेले. ते पोस्टला गेल्यानंतर काही दिवसांनी ते दोन्ही आई वडील म्हातारे झाले, त्यांची आई वारली. मग त्या वडिलांनी मुलाला पत्र पाठवलं, अरे इतक्या दिवस आला नाही, आज तुमची आई गेलीये, तरी येऊन तरी जा, आईच्या अंत्यविधीला भेटून तरी जा. तर त्यावेळेला एक मुलगा फक्त आला. तो आला, वडिलांच्या सोबत गेला, त्याने आईला अंत्यविधी केला. लगेच सकाळी म्हटलं मला जायचंय पप्पा, मला वेळ नाही, मला सुट्टी नाहीये. अरे तो म्हणे तुझ्या आईचं दहावं तेरावं करून दिवस तरी कर. तो म्हटलं पप्पा मला वेळ नाही, माझ्या खूप महत्वाच्या मीटिंग आहे. तो म्हटला अरे ज्या वेळेला त्या माऊलीने तुला नऊ महिने पोटामध्ये ठेवलं ना, तिने कधी सांगितलं नाही की मला तुझं वजन होते, मला वेळ नाही. आम्ही तुझ्यासाठी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं. त्या माऊलीने रात्रीचा दिवस केला, तुझ्या सगळे कपडे बदलले, तुझे अंग ओले केले, तरी त्या माऊलीने कधी त्रास करून घेतला नाही. आज तिच्यासाठी तू आठ दिवस दहा दिवस थांबायला वेळ नाही. तो म्हटला नाही. बरं मी तुला बोलवलं होतं, दादा का नाही आला? पप्पा म्हणे दादाला माझ्यापेक्षा पण जास्त का. आणि दादा म्हटला की तू आईच्या वेळेला जा, पप्पांच्या वेळेला मी जाईल. म्हणजे आई वडिलांना वाटून घेणाऱ्या पिढी जन्माला आलेल्या आहेत. आई वडिलांना काय करणार त्या माऊलीने? मग तो ते मुलं ज्या वेळेला गेले ना, नाही होत राव. मग त्या त्या पालकांना किती वाईट वाटलं असं की आई वडिलांच्या दिवसाला जो मुलगा अंत्यविधीला येऊ शकत नाही, तो म्हणतो मला वेळ नाही. तो मोठा मुलगा म्हणतो मी वडिलांच्या वेळेला येईल. अरे काय त्या माऊलींना काय सुख आहे? सांगायला सांगता माझा एक मुलगा अमेरिकेला आहे, एक कॅनडाला आहे, मुलगी न्यूयॉर्कला आहे. अरे तू वृद्धाश्रमामध्ये आहे ना, तुझ्यापेक्षा उत्तम असल्या आमच्या पाचव्या मावशींच्या सुखात आहे.
त्यांना सगळ्यात आनंद आहे. काय फायदा सांगा ना. लोक सांगता, अहो माझे मुलं खूप शिकले, एक I T engineer आहे, एक अमेरिकेमध्ये, एक न्यूयॉर्कमध्ये, मुलगी लंडनमध्ये आहे, आणि तुम्ही नवरा बायको वृद्धाश्रमात येते. तुम्हाला दोन टायमाच्या खाण्याची भ्रांत आहे, काही कामाचं नाही. अशापेक्षा न मुलगा पोटाला आलेला चांगला, न मुलगी पोटाला आलेली चांगली, वांजोटी राहिलेली चांगली. मी तर सांगतो की अशा मुलांचे आईबाप होण्यामध्ये काय मोठा हुशारकी नाहीये. लोक आज सांगता, पण आपलं दुःख कोणाला सांगू शकत नाही. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता, तुम्हाला जास्त न रडवता आता मी आज गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्त जे रुग्ण हक्क समितीचे आमचे बनकर साहेब एवढे चांगलं काम करतायत, गरिबांना दवाखान्यामध्ये वेळोवेळी मदत करणं, सरफराज भाई आमचे एवढे सामाजिक काम करतात, रात्री मी धडपड बघतो, रुग्णांना जेवण नेऊन देणं, डबा देणं, त्यांच्यासाठी धावपळ करणं, ऑफिस उघडणं, म्हणजे खरं खरं अशा लोकांचं कौतुक करावं तेवढं. पण मी सांगतो ना, अशा लोकांचं समाजामध्ये सगळं लक्ष असतं आणि देव त्यांच्याकडे त्यांच्या कर्माचे फळ त्यांना नक्की देत असतो. मी सांगतो, हे तुम्हाला नाही, तुमच्या मुलाबाळांना पण चांगले दिवस येतील. कारण हे पहा, माणूस जे माणसं फुलं विकताना त्या हाताला सुगंध राहून जातात. कारण तरी सांगतो, फक्त मी चांगले हे सगळ्या लोकांना सांगतो, पैसे कमवताना चांगल्या रीतीने कमवा, देवाला प्रीतीने अडवा. मी सांगतो, कोणाचा तळतळाट, कोणाचा हाय घेतलेला पैसा म्हणजे प्रेतावरचे फुलं असतात, ते तुम्हाला कधी सुखाने राहू देत नाही. म्हणून आयुष्यामध्ये मी सगळ्यांना सांगत असतो, तुम्ही जे पैसे कमवणार ना, तो मेहनतीने, घामाने आणि नीतीने कमवा. कोणा गरीबाचा तळतळाट घेऊन करू नका, त्या गरीबाचा शाप लागेल असा रुपया घेऊ नका, नाहीतर ते प्रेतावरचे फुलं तुम्हाला अनुभूत करतील. म्हणजे आपण जे म्हणतो ना नंतर म्हातारपणी मग जे जे दुःख पाहायला भेटतं, देव सगळा हिशोब आजकाल इथेच करतो, कोणाला वरती यायची व्यवस्था नाहीये. त्यामुळे सगळ्या मातांना मी वंदन करतो, त्यांच्या चरणाला नमस्कार करतो आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा मला एवढीच आहे. मी तुमच्या फक्त आशीर्वादाचा भुकेलेला आहे, बाकी मला काही नाही. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. काही चूक भूल झाली असेल मला माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.